नमस्कार, मी मनीषा पाटील, Parth Maratha engineer doctor वधूवर सूचक केंद्र, पुण्यावरून बोलत आहे. आज मी तुमच्यासाठी एका एम बी ए शिक्षण झालेल्या मुलाचा बायोडाटा घेऊन आलेली आहे. मुलाचा जन्म एकोणावीसशे चौऱ्याण्णव आहे. मुलगा पुण्यामध्ये जॉब करतो. तसेच मुलाची फारशी अशी काही अपेक्षा नाही, परंतु मुलाला इंजिनियर झालेली एम सी ए किंवा एम बी ए मुलगी चालेल. मुलगा पुण्यामध्ये वेल सेटल आहे. मुलाचे पुण्यामध्ये दोन फ्लॅट आहे, तसेच प्लॉट आहे, घरी शेतीही आहे आणि मुलाच्या आईवडिलांना पेन्शनही आहे. मुलाची फॅमिली वेल एज्युकेटेड तसेच वेल सेटल आहे पुण्यामध्ये. असं हे स्थळ जर कोणाला आवडलं असेल तर त्यांनी संपर्क करावा. माझा संपर्क नंबर आहे seven four nine eight six zero six six eight four. धन्यवाद.